पांडुरंगानेच बुद्धी दिली म्हणून आम्ही आलो.
होय, बर बर
हो.
लग्नाला ज्यावेळेस लग्न झालं नव्हतं तेव्हा पांडुरंगाला सांगितलं होतं की बुवा जोडीदार असा दे की तोही आला पाहिजे पंढरपूरला.
बर, पंढरपूरला.
हा सोहळा पांडुरंगाचा पाहण्यासारखा असतो आणि त्याचा आनंद घेणं म्हणजे हा वेगळाच अनुभव आहे. असं दिंडीमध्ये येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला हा प्रत्येकाला अनुभव येतो असं विठुरायाचा. आणि जे वारीमध्ये चालतं ते म्हणजे कोणतीच दुखापत, इजा वगैरे कोणालाच काही त्रास होत नाही. असं पांडुरंग रक्षण करतो प्रत्येकाचं वारीतल्या.
तर पंढरपूरला आला तर आता कसं आहे, विठुरायाची भेटीची आतुरता आहे का नाही?
मग भरपूर आहे.
आता दर्शन घ्यायचं का नाही?
एवढ्या लांबून पायी पायी चाललोय ना, मग घेऊ ना.
दर्शन घ्यायचं का नाही आता? आता मग तिथं आपल्याला किती वेळ उभा राहावा लागेल?
12 तास तरी लागतील, 12 लागतील, किती लागतील, 16 लागतील, नाही सांगता येणार.
मग तेवढं दर्शन घेणार तरी?
घेऊ नाही तर मग दर्शन का होईना काहीतरी घेणार असं.
कारण जे नामस्मरण जे गुरुनी दिलं त्याच्यावर इतका आनंद आहे की मी त्याच्यासारखं सुख समाधान कुठंच नाही.
देह हे पंढरी, आत्मा पांडुरंग.
नांदत केवळ अंतरी.
जिल्हा नाशिकच.
नाशिक जिल्हा.
आता कसं काय म्हणजे या वर्षी कसा वारीचा अनुभव?
खूप छान आहे वारीचा अनुभव. हो, घरची आठवण पण येत नाही.
पाऊस जरी झाला तरी पाऊससुद्धा पांडुरंगच आहे, पांडुरंगच बरसतो, आशीर्वाद तोच देतो आणि तोच रक्षण करतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एवढं सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जर तुम्ही इथून पाठीमागचे दिंडीमधील माऊलींच्या सोहळ्यामधील जगद्गुरू तुकोबारायांच्या सोहळ्यामधील व्हिडिओ पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली जाईल, ती तुम्ही नक्की पहा. या ठिकाणी पाहू शकता दिंडीमधील काही मंडळी या ठिकाणी विसाव्यासाठी बसलेल्या आहेत. त्यांच्या आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कुठून आलेत ते, किती लांबून आलेत, कसा झाला प्रवास, कशी विठुरायाची भेट, कशी विठुरायाची भेटीची आतुरता, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. या इकडे पाठीमागे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलेलो आहोत पंढरपुर या ठिकाणी. पंढरपूरच्या अलीकडे 10 किलोमीटरवरती या वारकरी महिला आहेत, या विसाव्यासाठी बसलेल्या आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कशी झाली वारी यावर्षी, त्यांचे म्हणजे वारीचा अनुभव आपण थोडक्यात जाणून घेऊयात. या नाशिक जिल्ह्यातील महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
या नाशिक जिल्ह्यातील कोणतं गाव तुमचं?
जळू केवणी.
या आम्हाला असं समजलं की त्या गावच्या सरपंच आहेत स्वतः, माजी सरपंच आहेत का? बरं बरं बरं. मग आता माजी सरपंच आहेत, त्यांचा अनुभव जाणून घेऊयात. कसं आहे वारीत आल्यानंतर कसं वाटतं आता?
एकदम छान वाटतंय.
छान वाटते. कितवी वारी?
वर्ष आहे
तिसरी वारी. बरं बरं बरं. कसा अनुभव या वर्षीचा?
या वर्षी एक छान आहे.
छान आहे ना?
हां, छान झाला.
कसा झाला प्रवास? छान झाला. विठुरायाची भेटीची आतुरता आहे ना आता?
हो आहे ना. हो.
तुम्ही कुठले?
आम्ही खेडगावचे. हां,
नाशिक जिल्हा. बरं बरं बरं. कसं आहे आता वारीत आल्यावर कसं वाटतंय?
एकदम छान वाटते. विठुरायाला भेटण्याची ओढ लागलेली आहे. ती आतुरता ती संपता संपत नाही. जेव्हा दर्शन होईल तेव्हाच ती संपेल असं वाटतं. आणि प्रत्येक वारकऱ्याला ही विठुरायाची ओढ लागलेली आहे, त्याच्या भेटीची आतुरता लागलेली आहे. कधी एकदा पांडुरंगाला भेटेल असं झालंय.
पायदर्शन किती वेळा घेतलं का नाही असं पायदर्शन विठ्ठलाचं?
नाही नाही.
मग आता ओढ लागलेली म्हणायचे, <laughs> पहिलंच दर्शन आहे म्हणायचे.
आम्ही घेतलेलं आहे मागच्या वर्षी घेतलेलं आहे मागच्या वर्षी असं. आता ह्या वर्षी बघू, नंबर लागला तर घेणारच आहे.
या माऊलींची पहिली वारी कसं वाटतंय? पहिली वारी करताय?
छान वाटतं, खूप छान वाटतं. हो हो, छान वाटतंय. माझी तिसरी वारी ही, तिसरी वारी. हो, काहीच कळत नाही, काही दुखतं खुपतं, फोड आले, हे भगवंत सगळं सांभाळून घेतोय, सगळं सांभाळून. हो, आणि असं वाटतंय केव्हा पांडुरंगाचं दर्शन होईल आई वडिलांचं, आणि केव्हा नाही, असं झालंय. हो.
आता तुमच्या म्हणजे मनामध्ये कसं विचार आला की वारी करावी, पायी वारी करावी?
वारीचे हे जवळ येत चालले का अशी आतुरता वाढत चालते, मग निघावं वाटतं घरातून असं. घरचं सगळं काम सोडून वारीत जावं असं वाटतं असं.
तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे कशामुळे तुमची इच्छा कशी झाली वारीची?
आतूनच भगवंतानी मनाला आवाज दिला, साथ घातली मनाला, प्रतिसाद आला मनातून आतून की आपण पंढरपूरची वारीला जावं असं. मग पंढरपूरच्या वारीला निघालो. हो.
तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. या ठिकाणी पांडुरंगानेच बुद्धी दिली आणि वारीच्या वाटेवरती या
पांडुरंगानेच बुद्धी दिली म्हणून आम्ही आलो. हो.
तर या ठिकाणी या दिंडी सोहळ्याच्या प्रमुख आहेत, त्यांची आपण मुलाखत जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर ही पालखी सोहळा आहे, हा किती दिवसापासून चालू आहे?
ती 14 वर्ष झाली, 14 वर्षापासून. हो.
कसा अनुभव कसा येतोय?
चांगलं आहे ना. हां.
आता ह्या वर्षी पाऊस पाणी चांगला पडलेला आहे, तर वारकऱ्यांच्या कशा भावना आहेत?
प्रत्येकाला जे वाटतं शेतकऱ्यांना शेतीसाठी जे पाणी पाहिजे ते शेतकऱ्यांना पाणी पण मिळाले आता त्यांच्या पिकासाठी जे पाहिजे तेवढं. मग शेतकरी पण आता संतुष्ट आहे बुवा असं.
म्हणजे आता या वाटेने कुठं पाऊस लागला का?
हो, लागलं.
मग काही त्रास झाला?
नाही, काहीच नाही, कोणालाच काही त्रास नाही झाला.
म्हणजे पाऊस जरी झाला तरी पाऊससुद्धा पांडुरंगच आहे, पांडुरंगच बरसतो, आशीर्वाद तोच देतो आणि तोच रक्षण करतो. धन्यवाद माऊली, धन्यवाद. तुम्ही पाहू शकता ही जोडीने वारीसाठी आलेले आहेत आणि पायी चालत आलेले आहेत, तर त्यांचा आपण अनुभव जाणून घेऊयात, कशी झाली वारी. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय जोडीने आलात पंढरपूरला?
लग्नाच्या आधीच आमची वारी चालू होती.
बर.
लग्नाला ज्यावेळेस लग्न झालं नव्हतं तेव्हा पांडुरंगाला सांगितलं होतं की बुवा जोडीदार असा दे की तोही आला पाहिजे पंढरपूरला वारीमध्ये.
बर. पंढरपूरला. हां, वारीमध्ये पायी चालत.
पांडुरंगाने ती इच्छा पूर्ण केली.
बर.
त्याच्या पुढल्या वर्षी लग्न झाल्यानंतर पांडुरंगाला परत मागितलं,
हां <laughs>
आपत्ती असं दे की बुवा ते पण आलं पाहिजे.
हां. बर.
आज माझी मुलगी 3 वर्षाची होईन अजून 8 दिवसांनी, तिची तिसरी वारी आहे.
हां हां. बर बर.
3 वर्षाची आहे, तिची सुद्धा तिसरी वारी आहे, लहान मुलगी.
वा वा. हां हां हां.
दुसरी गोष्ट, तिला सुद्धा जास्त दिंडी चालू व्हायच्या आधीच तिचं चालू होतं, आपल्याला दिंडीत जायचं, लहान मुलगी असो.
बर.
आणि पांडुरंगाने हे असंच लक्ष आमच्या कुटुंबावरती ठेवा.
हां.
आज मी, माझी बायको, माझी मुलगी, माझी आई, सगळं कुटुंबच आज वारीमध्ये आणि सगळे मार्गळीत.
बर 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 बर. होय.
हो.
तर आता ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
खरंच खूप छान वाटतंय. लग्नानंतर पहिल्यांदा वारीला आले, त्यामुळे आज 2-3 वर्ष झालं, खरंच खूप छान वाटतंय वारीमध्ये आल्यानंतर.
होय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
हो.
किती वारी तुमची?
चौथी.
चौथी.
आणि कोरोनाच्या काळात काही आता नाही आलं, त्याच्यामुळं 2 वाऱ्या आमच्या गेल्या. आमची हीच पांडुरंगाकडं मागणी आहे का पाणी पाऊस चांगला पडला पाहिजे, शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे आणि शेतीमध्ये चांगलं भरघोस उत्पन्न आलं पाहिजे आणि ज्या भागात पाण्याची गरज आहे त्या भागात पाणी पण पडलं पाहिजे भरपूर.
ज्या ज्या भागात ज्याची गरज आहे तिथे गरज आहे तिथे.
आता आम्ही बऱ्याच ठिकाणी आलो, तर अजून काही ठिकाणी पेरण्या पण नाही आहे. पांडुरंगाचं आमचं हेच मागणं आहे का त्या लोकांच्या इथं पण पाऊस पडला पाहिजे. मी खेडगावचे शैलेश शेटे. आमच्याकडं पाण्याचं प्रमाण आम्ही जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून चांगला पाऊस चालू आहे. आता.
बघा, वारीत आल्यानंतर तिकडे गावाला पांडुरंगाने पाऊस पाठवून दिला असं.
एकदम आनंदी अनुभव म्हणजे त्रास कुठलाच नाही, कारण जे नामस्मरण जे गुरुनी दिलं त्याच्यावर इतका आनंद आहे की मी त्याच्यासारखं सुख समाधान कुठंच नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, आणि खरी पंढरी पाहिल्यामुळं आता हे पंढरी पाहण्यासाठी त्याच्यात लय आनंद, खरी पाहून घेतल्यामुळं.
बर बर. देह हे पंढरी, आत्मा पांडुरंग.
नांदत केवळ अंतरी तस त्या लेवलप्रमाणे आमच्या गुरुने आमचं कार्य केलं, त्यामुळं खूप आनंद आहे. जाणून घेतलं आणि खरा पांडुरंग पाहायला भेटला.
तर पंढरपूरमध्ये आता हे वारकरी आपल्याला गवळण म्हणून दाखवणार आहेत मस्त अशी मनामाऊली.
पायी पैंजण पायी पैंजण छनन वाजती, पायी पैंजण पायी पैंजण छनन वाजती, एक गवळण हरीला लाजती, एक गवळण हरीला लाजती, एक गवळण हरीला लाजती.
पहिली गवळण आहे बोळी, काडी देवा पुढे रांगोळी. पहिली गवळण आहे बोळी, काडी देवा पुढे रांगोळी. पायी पैंजण पायी पैंजण चनन वाजती. पायी पैंजण पायी पैंजण चनन वाजती. एक गवळण हरीला लाजती.
जेजुरीमधील माऊलींच्या सोहळ्याचं आगमन आणि जगद्गुरू तुकोबारायांचं इंदापूर या ठिकाणी झालेलं भव्य दिव्य रिंगण हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन नक्की पहा.